हे शिजलंय का जरा बघूया म्हणले, तर हे अजून शिजायचं आहे बघा. तर hello friends, welcome to my new vlog. आणि आज आमच्या घरी बनणार आहे पिझ्झा. आज पिझ्झा पार्टी आहे, तर काहीतरी नवीन, त्यामुळं आज जरासं नवीन काहीतरी ट्राय करूया म्हटले. बाहेरचं खाण्यापेक्षा घरी कधी पण बनवून खाल्लेलं चांगलं असते, हेल्दी पण असते. त्यामुळे आम्ही जरासा हा प्रयत्न करतोय की आज जरासं पिझ्झा घरी कसा बनतोय आज बघूया. तर पिझ्झासाठी बघू शकताय, जे आम्ही पिझ्झा बनवणार आहे त्यासाठी हे मेयोनीज लागणार आहे. मेयोनीज घेतले. त्याच्यानंतर हे पिझ्झा आणि ह्याचं ही चटणी आहे, ते सॉसेस, आणि त्याच्यानंतर हे किसान जाम आहे, आणि हे मिल्की चीज पण आहे, आणि हे अमूलचं बटर पण आहे. तर हे असं प्रॉपर सगळं साहित्य काल आम्ही आणले. तर बघूया कसा बनतोय पिझ्झा आज. तर आमची बायको करणार आहे आज पिझ्झा.
हे खोल खोल बायको बिको काय नको अजिबात.
<laughs>
नवरा
पहिला हे काय आहे शुभांगी? हां, मेयोनीज काय?
मेयोनीज.
मेयोनीज पहिला टाकून घेतले. त्याच्यानंतर ही चटणी, सॉस घातलाय काय बे.
सॉस येतो.
त्याच्यानंतर ही काय जाम आहे काय? जाम, किसान जाम. आणि हे मस्तपैकी असं सगळं मिक्स करायचं आणि प्रॉपर त्या बेसला लावून घ्यायचं. शिजायला ठेवायचं काय? काय करायचं त्याच्यावर आता? हां, तर यामध्ये ही शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि हे पनीर जे पिझ्झाच्या बेसवरती ऍड करायला पाहिजे. हा, हे असं डिझाईन करून घ्यायचं, म्हणजे शिमला मिरची ना हे असं डिझाईन करून घ्यायला लागले. हे प्रॉपर आता सगळं टाकी शिजलेलंच आहे ना. तर हे यामध्ये हे पनीरचे क्यूब असं ऍड करून घेतल्यात मस्तपैकी. इकडे हे मस्तपैकी असं डेकोरेशन करून घेतलं बघायला मस्तपैकी. आणि इकडे फायनली तवा असा तापत ठेवलाय, तर ह्याच्यावरच बनवायचा आहे आपल्याला पिझ्झा घरगुती पद्धतीनं आणि होममेड मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये जरा चीज ॲड करून घेऊया छानसं, त्यामुळे आणि जरा टेस्ट येणार ह्याला आपल्याला पिझ्झाला आणि खायला. हे अमूल का बटर, हे बटर आता कापून टाकले तव्यावर, गार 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 फिरवून घ्यायचं मस्तपैकी, कारण ह्याच्यामुळे अजून टेस्ट येणार हवे नाही, टेस्ट चांगली येणार, चांगला होईल पिझ्झा.
बघूया, करू करून बघूया कसं होतं.
हां, फर्स्ट टाइम आमच्या घरामध्ये बनतोय होममेड पिझ्झा, कारण दरवेळा आम्ही बाहेरच खातोय. आज जरा ट्राय करूया म्हटलं घरी मस्तपैकी. आणि आता हे बघा, हे असं पिझ्झा ह्याच्यामध्ये ठेवून घेणार प्रॉपर, आणि याच्यावर आता ढाकणं घालायचं. हे डायलॉगच घाल, झाकण झाकण घाल लगेच.
आणि किती मिनिटाला ठेवायचं आता?
7 ते 8 मिनिट.
7 ते 8 मिनिटं ठेवायचं. बर.
बघितलं अर्ध झालं तुझं.
तर सेम टाइम दुसरी एक डिश बनवा लागलोय आम्ही. म्हणजे ही डिश आहे, आपण बनवतोय सँडविच. तर व्हेज चीज टोस्ट सँडविच बनवतोय आम्ही. आणि त्याच्यासाठी हे असं ब्रेडवर लावून घेतले, हे साहित्य असं कापून घेतले, कांदा, त्याच्यानंतर शिमला मिरची, टोमॅटो आणि चीज घेतलेला आहे. आणि आता काकडी पण यामध्ये घ्यायची आहे. आणि सगळं मस्तपैकी आता सँडविच पण, म्हणजे आज दोन रेसिपी आहेत, एक पिझ्झा आणि एक सँडविच. बघूया तर आता कसं होते ते सँडविच वगैरे. तर त्याला आता काय पुदिना, काय पुदिनाची चटणी सँडविचला पहिला बेसला लावून घ्यायची मस्तपैकी आणि व्हेजिटेबल्स लावायचे. हे प्लेनच करणार आज, हे याच्यात असणार ना का पनीर चीज टोस्ट, हां Veg cheese toast.
व्हेज.
Okay. तर फायनली हा पिझ्झा आपला झालेला आहे रेडी. तर बघूया शिजलाय का जरा परतून बघ. त्यामध्ये ठेवलेला आहे. हे वास तरी मस्त यायला लागलाय, बघूया आता. आणि हे सँडविच, तर ह्यामध्ये पहिला हे सॉस आहे ना का, किसान जाम ऍड केलेला आहे.
सॉस आहे.
कुठला आहे तो? किसानचाच आहे ना, किसानचा सॉस. हा, त्याच्यानंतर हे काय ऍड केले, मेयोनीज. आज मस्त मजा, म्हणजे पार्टीच एक झाली, मिनी पार्टी, मजा येणार. बघूया, टेस्ट करून बघायला पाहिजे. इकडे पिझ्झा रेडी आहे, इकडे सँडविच आता रेडी व्हायला लागले. तर हे सँडविचचा पहिल्या बेसला काकडी लावून घेतले, त्याच्यानंतर हे दुसऱ्या बेसला कांदा. पटपट लाव बायको कांदा, लवकर लाव. तरी एक नंबर झालाय वाटायला. जरासं कट केलंय असं मी. आणि हे आता सँडविच बघूया. तरी मस्तपैकी व्हेज. नंतर ह्यामध्ये असं काही ऑर्गन आहे काय, काय ऑर्गनो,
ऑर्गॅनो. ऑर्गॅनो असते ते.
ऑर्गनो म्हणजे काय?
खाल्ल्यावर समजेल तुला.
लगेच घाल, चीज घाल, चीजच्या स्लाइस घाल लगेच. तोंडाला पाणी यायला लागलंय, असलं मस्तपैकी झालेलं आहे सँडविच. तर मजा येणार आहे खायला. त्याच्यानंतर हे जाम, परसे फिरसे जाम, किसान केचप, किसान केचप, सॉरी जरा मध्ये मध्ये मिस्टेक होते माझ्याकडनं, काय करूया, पर्याय नाही त्याला.
जाम नाही येत. केचप आहे तो. म्हणून जेवण बनवायला शिका.
जेवण बनवायला शिकतो सगळं. आता तेलाने हे असणार थांब थोडं. पिझ्झा इकडे थंड व्हायला लागला, पिझ्झा म्हणतो लवकर खावा मला, पण सँडविच रेडी नसल्यामुळं सगळं प्रॉब्लेम झाला आहे. आणि बघूया आता फायनली हे स्लाइस तरी कापली नाही ना.
मला तुला
हम्म.
तर हे मस्तपैकी असं हे काय सँडविच आहे ना, त्याच्यावरती हे दोन चीजचे स्लाइस ॲड केलेले आहेत, त्यामुळं चीजला टेस्ट पण येणार आणि एकदम भारी होणार.
टाकू तोच
कारण चला हे तवा ठेवूया, त्याला बेटर होणार आहे असं वाटायला लागलं हे. तर हे मस्तपैकी करायची तयारी. इकडं मारलं याला उलटे, याच्यावर मार पलटी आणि ठेवून टाक. याला बटर घास की जरा याला मस्तपैकी याच्यावर बटर ॲड करून यायलास काय, मस्त होणार वाटायला एक नंबर. पिझ्झाची टेस्ट बघितली जरा, मस्त झालाय पिझ्झा. पिझ्झा इकडे बघ जरा, स्माइल दे. <laughs> चला तर हे गेला बाबा हे एक, त्याच्यानंतर हा एक. तर ह्याच्यावर याला जरा आता मस्तपैकी याच्यावरती हे टाक जरासं बटर टाक. वाव मस्त. ती 2 मिनिटात देतात करून ना,
तुमच्याकडे सगळं रेडी असतं.
सगळे साहित्य रेडी असल्यामुळे काय आपल्याला केवढा वेळ लागला बघ. तर हे बरं असतंय जरा, तेवढा टाइमपास पण होतोय आणि हायजेनिक झालं घरातलं. हा एक नंबर हा. कसं झालं क्वालिटी.
चांगलं.
तर या सँडविचवरती आम्ही स्लाइस न ॲड करता हे जे छोटे छोटे क्यूब आहेत ना चीजचे, चीजचे हे छोटे छोटे पीस आम्ही ॲड करणार आहे.
मोजरेला चीज.
म्हणजे ह्याची पण टेस्ट कशी लागते बघायची आहे आणि ह्याची पण टेस्ट कशी लागते बघायची आहे आम्हाला. म्हणून हे सगळा खटाटोप चाललाय आमचा. तर I hope मस्त होणार, कारण पिझ्झा एक नंबर झाला आहे. एक स्लाइस सुद्धा खाल्लेला आहे मी, भारी लागायला लागला. तर बघूया आता कसं होतंय हे पण तुम्हाला सांगतो आम्ही. एका साईडला मस्त बी थोडं शिजलेलं आहे, <clears throat> bread आहे तो ब्राऊन झाला थोडाफार. आणि कसं लागते थोड्या वेळानं खालतून पण शिजल्यानंतर बघूया कसं वाटते जरा. तर फायनली हे सँडविच आणि असं कोक आणि पिझ्झा, तर हे मस्तपैकी असा आता बेत झालेला आहे. आणि त्याचं टेस्ट तर एक नंबर झाली असणार, कारण बघूया आता काय काय होते, कारण भारी झाले दोन्ही पण.
कसं झालंय विकी पिझ्झा?
बघतो थांब, खाऊन जरा मस्तपैकी. डिलिशियस पिझ्झा झाला आहे. आणि <clears throat> sandwich पण सांगतो तुला, सँडविच पण क्वालिटी झाला असणार. दोन्ही पण डिलिशियस झाला, एक नंबर. Thank you.